मित्रांनो, रिसेंटली टी सी एसने दोन हजार पाचशे एम्प्लॉयांना राजीनामा देण्यास भाग पाडले. tcs ही देशातील सर्वात मोठी IT company आणि वर्ल्डमध्ये टॉप रँकिंग मधली कंपनी. पण आजकाल या कंपनीमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे, कारण म्हणजे layoffs. तर कंपनीकडून कर्मचाऱ्यांना सेव्हरन्स पॅकेजेस देऊन कामावरून कमी केलं जाते. नुकतंच पुण्यातील ऑफिसमधून जवळपास दोन हजार पाचशे कर्मचाऱ्यांना राजीनामा देण्यास भाग पाडला आहे. फक्त पुणेच नाही तर इतर ठिकाणच्या शाखांमध्येही लेऑफचं सावट घोंगावत असल्याचं समोर आलंय. तर मिळालेल्या माहितीनुसार tcs या आर्थिक वर्षात तब्बल बारा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करू शकते. या घडामोडीमुळे IT क्षेत्रात खळबळ उडाली आहे आणि IT संघटनांनी tcs वर गंभीर आरोप केले आहेत. या संघटनांचं म्हणणं असं आहे की कर्मचारी कंपनी कर्मचारी कल्याणाच्या नावाखाली मोठं चित्र लपवत आहेत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपण जाणून घेऊया या सर्व गोष्टी, नेमकं काय कारण आहे tcs layoff मागचं आणि नेमकं कोणते एम्प्लॉईज या ले ऑफसाठी टार्गेट असणार आहेत आणि सेव्हरन्स पॅकेज म्हणजे नक्की काय. तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर जाणून घेऊया टी सी एसला एवढ्या मोठ्या प्रमाणावर ले ऑफ करण्याची वेळ का आली. तर काही तज्ज्ञांच्या मते ग्लोबल इकॉनॉमिक्स स्लो डाऊन म्हणजे जगभरात आर्थिक वाढ मंदावली आहे, म्हणजे अनेक देश महागाई, व्याज दरवाढ आणि मंदीच्या धोक्याला सामोरं जात आहेत. तर अमेरिकन व युरोपियन कंपन्या आता खर्च कमी करण्यावर भर देत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे युरोप अमेरिका बाजारपेठातील घटलेली मागणी, म्हणजे भारतीय IT कंपन्यांचा साठ ते सत्तर पर्सेंट बिझनेस अमेरिका आणि युरोपियन देशांवर अवलंबून आहे. तिथल्या बँका, फायनान्स कंपन्या, हेल्थ केअर सेक्टर आणि रिटेल सेक्टर IT प्रोजेक्टसाठी मोठा खर्च करतात. पण गेल्या काही महिन्यापासून तिथल्या बाजारात अनिश्चितता आणि घटलेली खरेदी क्षमता दिसते. आणि दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ॲटोमेशन आणि ए आय टेक्नॉलॉजीमुळे नोकऱ्या कमी होणं. तर उदाहरणार्थ म्हणजे जिथं दहा लोक डेटा एंट्री किंवा टेस्टिंगसाठी लागायचे, तिथे आता ॲटोमेशनमुळे आणि त्या टूल्समुळे दोन ते तीन लोके पुरेसे पडतात. आणि chat G P A I coding tools आणि ॲटोमेशन फ्रेमवर्क्समुळे प्रोग्रॅमिंग, टेस्टिंग आणि सपोर्ट नोकऱ्या कमी होत आहेत. तर हे सगळे घटक ले ऑफच्या मागे कारणीभूत आहेत. तर आता जाणून घेऊया म्हणजे नेमकं सेव्हरन्स पॅकेज म्हणजे काय. तर जेव्हा एखादी कंपनी आपल्या कर्मचाऱ्याला कामावरून कमी करते, तेव्हा ले ऑफ करते किंवा त्या कंपनीमध्ये ले ऑफ होतो, तर तो tcs सेव्हरन्स म्हणजे जे पॅकेज ऑफर करते, सेव्हरन्स पॅकेज म्हणजे त्यात कर्मचाऱ्याला दिलं जाणारं आर्थिक आणि फायदेशीर पॅकेज म्हणजेच सेव्हरन्स पॅकेज. म्हणजे एम्प्लॉयला त्याच्या करंट पॅकेजच्या काही पर्सेंटेज भाग हा रेजिग्नेशन नंतर काही महिने दिला जातो. म्हणजे जास्तीत जास्त सध्या जो टी सी एसमध्ये सेव्हरन्स जो पिरियड आहे तो दोन वर्ष आहे आणि कमीत कमी म्हणजे जे फ्रेशर वगैरे आहेत, जे बेंचवर आहेत त्यांच्यासाठी तीन महिने आहे. म्हणजे जे दहा ते पंधरा वर्षाच्या वरती जे एक्सपिरियन्सवाले एम्प्लॉय आहेत तर त्यांना दोन वर्षापर्यंत सेवरेज पॅकेजची जी सूट आहे ती tcs कडून मिळणार आहे. तर हे जे आहे हे सेवरेज पॅकेज देऊन सध्या tcs company कर्मचाऱ्यांना रिझाईन टाकण्यासाठी भाग पाडते. तर कंपनी यावर अधिकृत प्रतिक्रिया देताना सांगते की म्हणजे हा जो ले ऑफ आहे तो परफॉर्मन्स रिव्ह्यूचा भाग आहे, म्हणजेच कमी कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बाजूला केलं जातंय आणि अनेक कर्मचाऱ्यांचा आरोप आहे की हा परफॉर्मन्स मुद्दा नसून खर्च कमी करण्यासाठीचा डाव आहे. काही जण सांगतात की अनुभवी आणि जास्त पगार घेणाऱ्या कर्मचाऱ्यांवर लक्ष केंद्रित केलं जातंय, जेणेकरून कंपनीला खर्च वाचवता येईल. तर या लेऑफमुळे फक्त कर्मचाऱ्यांवरच नाही तर त्यांच्या कुटुंबावरही प्रचंड मानसिक आणि आर्थिक ताण येतोय. अनेक जण होम लोन, शिक्षणाचं कर्ज, घर खर्च यामुळे त्रस्त झाले आहेत. तर काही कर्मचाऱ्यांनी तर सोशल मीडियावर आपली व्यथा मांडत कंपनीकडून न्याय मागितलाय. तर यामुळे आता IT क्षेत्रातील स्थिरतेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. एकेकाळी सुरक्षित मानलं जाणारं IT क्षेत्र आता अनिश्चिततेकडे जात असल्याचं चित्र दिसतंय. तर मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतंय आपल्या कमेंट्स कमेंटमध्ये जरूर ॲड करा. आणि जिथं पण आपण सध्या जॉब करत असाल थोडं एक पाच ते सहा महिने तिथं स्थिर राहावा, कारण सध्या जो पिरियड आहे तो ले ऑफचा पिरियड आहे आणि जेव्हा मार्केट सुरळीत चालू होईल तेव्हा आपण स्विच वगैरे ह्या केसचा विचार करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला या गोष्टीवर जे पण कमेंट्स असतील तर त्या कमेंटमध्ये ॲड करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.